आता या कवितेमध्ये आपली जी कविता आहे ह्या कवितेमध्ये एक शब्द आलाय. कोणता शब्द आलाय मुलांनो? हा शब्द आलाय. आलाय ना? मग आता या शब्दाला आपण तेवढं गंभीर राहत नाही. आलाय का बर? Kind, K I N D हा काइंड शब्द आहे, आहे ना? त्याच्यानंतर आणखीन एक याच्या जवळ एक शब्द घेतो मी, ग्रेट घेतो. घेतला ग्रेट. आता हे काय शिकवलं तुम्हाला मी? तर ट्रीज आर, नाव काय कवितेचं कोण सांगताय? ट्रीज आर, हां
The kindest things I know.
नाही असं नाही सांगायचं, पुस्तक उघडायचं. हां सांगा एक. हां
Trees are the kindest things I know.
हां Trees are the kindest,
Things I know.
नीट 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 जोरात सांगायचं. हां, काइंडेस्ट नंतर सांगायचं
Things I know.
हां थिंग्स I know. कारण उच्चार जो केला आपण बरं का, I know, ही जी आपल्या इयत्ता आठवीमधली कविता आहे ज्याला आपण पोयम म्हणतो. कवितेला काय म्हणतो आपण? पोयम म्हणतो. आता मुलांनो काय करायचं माहिती आहे का, त्या पहिल्या ओळीमध्ये जे काइंड दिलं का नाही, हे काइंड विशेषण आहे ज्याला आपण काय म्हणतो? ॲडजेक्टिव्ह म्हणतो. काय म्हणतो? आता एक मूर्ख आहे मुलगा, एक शहाणा आहे, विद्वान आहे, चव ह्याची आंबट आहे, है की नाही, गाडी खूप चांगली आहे, मार्केटमध्ये विकण्यासारखी एक सुंदर वस्तू आहे, हे सगळे जे शब्द वापरतो का नाही आपण, हे काय वापरतो? त्या नामाबद्दलचे विशेष माहिती सांगणारे शब्द वापरतो, ज्याला आपण काय म्हणतो? ॲडजेक्टिव्ह म्हणतो. आता ह्या शब्दाला हे ज्यावेळेस इथं लागलं E S T, E S T लागले म्हणजे आपल्याला आता काय करायचे तर degree करायचे. काय करायचे? Degree. Degree कोणती करायचे? एक पॉझिटिव्ह degree करायची पी डी, दुसरी कम्पॅरेटिव्ह degree करायची आणि तिसरी सुपरलेटिव्ह degree करायची, बरं का. हां, आता इथं मी काय सांगितलं उदाहरण, एक एक उदाहरण सांगितलं की माझा रुमाल तुझ्यासारखा आहे, हे की नाही, सारखा आहे, माझे गुण तुझ्यासारखे आहेत.
लग्न करताना छत्तीस गुण जुळले पाहिजेत, ह्याचे छत्तीस आणि त्याचे छत्तीस जुळले पाहिजे. <laughs> पण वाद मात्र कायम होते, <laughs> होते का नाही? छत्तीस गुण, छत्तीस गुण म्हणजे दोघाचे सारखे गुण कुठल्या विवादित ह्याच्यात जमत नाही. कारण काही ठिकाणी कसं असतंय, एकाचा स्वभाव गरुड, एकाचा स्वभाव साप, त्याच्यावर हल्ला करते एकजण आणि ते बळी पडते त्याला. हे गुण जमले का? नाही जमले. आता इथं त्या उदाहरणाचा संबंध असा येतोय की इथं आपलं काय करायचे, ती तेच विशेषण वापरून आपल्याला पॉझिटिव्ह degree करण्याच्या अगोदर त्या विशेषणाच्या अगोदर काय केलं पाहिजे, एक शब्द वापरला पाहिजे. आणि तो म्हणजे कोणता? हां, काय वापरला पाहिजे तो शब्द की हं, आता जो शब्द वापरायचा आहे हे वापरायचं ॲज, मी इथे देतो शब्द काइंड ॲज, हे बघा कम्पॅरेटिव्ह degree. आता मला इकडे काय करायचे, इकडे कोणतरी कर्ता घ्यायचे आणि इकडे काहीतरी कर्म घ्यायचे. घेऊ का मी? मी म्हणतो आता माझे वडील दयाळू आहेत, इथे हेल्पिंग व्हर्ब येतं बरं का, हेल्पिंग व्हर्ब कोणतं कोणतं हेल्पिंग व्हर्ब आहे सांगा बरं. हां, पटकन सांगा मी. हां,
Am, was, were, shall be, will be, has, have,
तेवढं तर म्हणा.
will have, do.
हां, do, does, did, can, could, may, might, must, must, ought, ought, dare, dare, need, needed, use, used, आहे की नाही? आलं का पटपट? या गतीने सांगायचं, आपल्याला कुठलं आलंच नाही. आता इथं काहीतरी कर्ता घेतल्यानंतर इथं क्रियापद येणार आणि मग इकडं कर्म येणार बरं का. आता मला कर्म घ्यायचे, हे वाक्य करायचे मला. मी कुणाबद्दल घेऊ आता? मी मंथनचं वाक्य घेतो, आपल्या वर्गातलं Manthan. Manthan is as kind as, कुणासारखा स्वभाव आहे दयाळू त्याचा? सेम सेम त्याच्या वडिलासारखा. आलं लक्षात तुमच्या? हा, आलं लक्षात? आता आता मी पॉझिटिव्ह degree कशाने केली बाळांनो सांगा बरं? कोणते शब्द वापरले? मंथन ॲज ॲज मध्ये काय घेतलंय? विशेषण घेतलं का विशेषण? हां, ही झाली आपली पॉझिटिव्ह degree है ना. आता हां, डस्टर घे बेटा, तू डस्टर घे. हाताने पुसतो तोपर्यंत मी डस्टर घे. आता मला करायचं आहे कम्पॅरेटिव्ह degree बरं का. आता मला कम्पॅरेटिव्ह degree जी करायची आहे ती कशी करायची बघा. आता कसे करायचे, हेच घ्यायचं बरं का मला. हां, हेच घ्यायचे मला, काइंडच घेऊ का? हां, मी आता लिहितो the king Is more kind than. आता काय देऊ इथं आता? राजा मोर जास्त दयाळू आहे कुणापेक्षा रे? राणीपेक्षा घेऊ का? राणीपेक्षा, राणीपेक्षा. Q U double E N हे झालं इथं. हं? आता मी इथं मोर घेतलंय. काही ठिकाणी मोर येतंय तर काही ठिकाणी काय लागतंय त्याला ई आर लागते. काय लागते? ई आर लागते. ग्रेटर दॅन, ग्रेटर दॅन. आता काइंडर होत नाही बरं का, काइंडर. तुम्ही जर काइंडर कसं झालं पाहिजे, तर काहीला ई आर लागते तर काहीच्या अगोदर मोर लागते. काय लागते? मोर लागते. आणि आपण ज्या सुपरलेटिव्ह degree करता ती कशी करता ती पुढे बघा आता. हे समजलं का तुम्हाला? हां, आता मी सुपरलेटिव्ह degree करतो. सुपरलेटिव्ह म्हणजे त्याच्या तोडीचं कोणीच नाही बरं का. आणि आपल्या या कवितेमध्ये हे जे वापरलंय विशेषण वापरलंय, वापरलं विशेषण काइंडेस्ट म्हणलंय, ई एस टी लावले, ई एस टी लावले. काही ठिकाणी ई एस टी लागते विशेषणाला, तर काही ठिकाणी विशेषणाच्या अगोदर M O S T most लागते. कळलं का आता? समजलं का नाही? म्हणून कुणाला लागते कुणाला लागत नाही याची यादी मी तुम्हाला देतो. पहिल्या सुरूला हे समजून घेता. आता सुपरलेटिव्ह degree करताना काय करायचं? सुपरलेटिव्ह degree करताना पुढचं नावसुद्धा येत नाही, हेच नाव घ्यायचं. आता the king आहे रे, हे किंग कसं केले मी पुसलं का इथं? काइंड झालं इथं, हे किंग आहे, किंग is, हां हे काइंड झालं चुकून बरं का. आता the king परत तेच घ्यायचं. आपलं कितीही उदाहरण घेऊ शकतो आपण. एवढे किती दीड हजार व्यवसाय आहेत नाही इथं भिंतीवर लिहिलेले आपण, त्या दीड हजारापैकी कोणताही कर्ता घेऊन आपल्याला हे सुपरलेटिव्ह डिग्रीचं वाक्य करता येते, त्याला जे लागू होते ते. नाहीतर सोनारा काय करते? सोन्याचं काम करते. आपण काय म्हणतो, या सोनारासारखं कुणीही सोन्याचे दागिने करू शकत नाही असं वाक्य मला म्हणायचे. आणि ते तुम्ही काय म्हणणार? लोहार घेणार. या लोहारासारखं कुणीसुद्धा सोन्याचे दागिने करू शकत नाही. हे जमलं का वाक्य? मग ज्याला जमतंय तेच बोलायचं, आगाव काही बी कुठं करायचं नाही. आता the king is kindest kindest in this world.
या राजासारखा जगात दयाळू राजाच नाही. मग कोण? उगं लिहून टाका इथं हे नाव पुसून. पुसू का नाव टाकू? हां, सांगा बरं नाव कोणाचं लिहू शकता मी इथं? एक नाव कोणत्या एक राजाचं? एक विक्रमादित्य आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, छत्रपती शाहू महाराज आहेत, ज्यांनी डॉक्टर आंबेडकरांना शिष्यवृत्ती दिली. असे मोठे दयाळू माणसं, हां, शासन करत असतील, ज्यांना चुकलं आहे त्याला शिक्षा देत असतील, पण तेवढ्याच प्रकारची दया त्यांच्या अंतःकरणात होती. पण त्यांच्या तोडीचं कोणी दयाळू नसतं. आता आपल्या आईच्या आईसारखं कोण दयाळू आहे का? पटकन लेकराला जवळ घेते, डोळे पुसते आणि लेकराचं पटकन डोळ्यातलं पाणी, भीती सगळी संपते. दुसरं किती माया राहू द्या, त्याचं आपण शकू शकत नाही. म्हणजे काइंडेस्ट ही जी आपण ॲडजेक्टिव्ह वापरतो हे कोणाला वापरायचं का? हां, सिंहापाशी म्हणायचं सिंह सगळा दयाळू आहे. अरे सिंह दयाळू कशाचा? हं? त्याला भूक नसली तरच ती बसते गपचीप, नाही तर हा लगे अटॅक करते ते. कळलं का? आता हे सुपरलेटिव्ह degree करताना ई एस टी लागते आणि त्याच्या अगोदर हेल्पिंग वर्ब कोणतं बी येते. कळलं का? हे पहिल्या पायरीत आपल्याला माहीत झाल्यानंतर आपण जे आता विशेषण लिहायला सांगितलं होतं तुम्हाला, मी मराठीत लिहिलं होतं पहिल्यांदा, आता इंग्लिशमध्ये ट्रान्सफर करायचं आणि त्याचे वाक्य करायचं. आता याच्या पुढच्या कवितेच्या ओळी जे काही शिकायच्यात त्या प्रत्यक्षात जे आपण यूट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे तो बघायचा. समजलं?